हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर रेसिपी बघूनच तुम्हाला कळालं असेल तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी मार्केटसारखा पिझ्झा बनवणार आहोत. व्हेज पनीर पिझ्झा इथं आपण बनवणार आहोत. तर मुलं बाहेरचं खाण्यासाठी खूप जिद्द करतात. बाहेर गेलं की पिझ्झा खायचा आहे, बर्गर खायचा आहे, असल्या गोष्टी आजकालच्या मुलांना खूप आवडतात. पण सारखं सारखं बाहेरचं देणं शरीरासाठी चांगलं नसतं, कारण की ते वापरणारं चीज किंवा सॉस कुठल्या प्रकारचे वापरतायत, ते कसे आहेत ते आपल्याला माहीत नसतं. जर आपण घरी बनवलं तर चांगल्या प्रतीचे सॉस किंवा चीज आपण वापरू शकतो. आणि त्याचबरोबर हा पिझ्झा आपण बाहेरच्या किमतीपेक्षा अर्ध्यापेक्षाही कमी किमतीमध्ये बनतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना घरच्या घरी पिझ्झा बनवून देऊ शकता. तर पिझ्झा बनवण्यासाठी इथं मी कांदा, पनीर आणि शिमला मिर्च आणि टोमॅटो चिरून घेतला आहेत. कांद्याचे ज्यावेळी तुकडे कराल त्यावेळी मोठा मोठा कांदा चिरायचा आहे आणि एक एक स्लाइस अशी वेगळी करायची आहे. या पद्धतीने आपल्याला कांदा चिरायचा आहे. पनीरचे बारीक पीस तुम्ही करू शकता. शिमला मिर्च आणि टोमॅटो ही आपल्याला मीडियम पीसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. आता पिझ्झा बनवण्यासाठी कोणते सॉस लागते ते बघूया. तर इथं अशा प्रकारचा पिझ्झा पास्ता सॉस मिळतो किंवा फक्त पिझ्झासाठीही वापरणारा सॉस मिळतो, तोही आणू शकता. टोमॅटो केचप घ्यायचा आहे, तुमच्याकडे जे असेल ते घेऊ शकता तुम्ही. आणि आपल्याला अशा प्रकारचे पिझ्झा बेस घ्यायचे आहेत. तर 40 रुपयामध्ये 3 पिझ्झा बेस मिळतात. तुमच्या एरियामध्ये कदाचित कमी किंवा जास्त किंमत असू शकते, पण मला इथं 40 रुपयाला 3 पिझ्झा बेस मिळाले. तर अशा प्रकारचा एक पिझ्झा बेस आपल्याला घ्या. जो पिझ्झा सॉस आहे तो 2 चमचे आपल्याला घ्यायचा आहे आणि तो पिझ्झा बेसला आपल्याला व्यवस्थित पसरवून लावायचा आहे. व्यवस्थित पिझ्झा बेसला लावून घ्यायचा आहे, अगदी एकसारखं पसरवायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. बेस आपण घरीही बनवू शकतो, पण काही गडबडीच्या वेळी ज्यावेळी सकाळी गडबडीत नाश्ता बनवायचा असतो किंवा मुलांनी जिद्द केल्यानंतर पटकन बनवायचं असेल त्यावेळी आपण अशा प्रकारचे पिझ्झा बेस रेडीमेड आणू शकतो. आता हे व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती जे आपण कट करून घेतलेल्या कांदा, शिमला मिर्च आणि टोमॅटो होती, पण माझ्याकडे स्वीटकॉर्न नव्हते, पनीर होतं, तर मग मी व्हेज पनीर पिझ्झा बनवला. तर हे मला डेकोरेट करायचं काम खूप आवडतं. ज्यावेळी पिझ्झा बनवतं तर अशा पद्धतीने कलरफुल असला की खूप छान वाटतं, बघायलाही आणि खायलाही खूप छान लागतं.
तर घरी आपण ज्यावेळी पिझ्झा बनवतो त्यावेळी बनवायच्या वेळी मी एक कांदा, एक शिमला मिर्च आणि एक टोमॅटो कट करून घेतला होता आणि छोटा पनीरचा पीस होता तो कट केला होता. तर 3 पिझ्झा बेससाठी मला हे पुरून गेलं. म्हणजे तुम्ही बघू शकताय किती कमी खर्चामध्ये हे जर बनवायचं म्हणलं तर घरच्या घरी बनून जातो. आणि जर बाहेर आपल्याला हे खायचं असतं तर 3 पिझ्झा खाण्यासाठी 600 रुपये तरी आरामात लागतात. तर एवढं महाग बाहेरचं खाण्यापेक्षा घरच्या घरी अगदी हेल्दी आणि चांगल्या क्वालिटीचा आपण घरच्या घरी खाऊ शकतो. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता इथं अमूलचं मी चीज घेतलेलं आहे. हे चीज अशा प्रकारे खिसून वरतून टाकायचं आहे. एक 18 रुपयाचा जो क्यूब मिळतो तो ह्याच्यावरती मी पूर्णपणे खिसून टाकला होता. वरून चिली फ्लेक्स टाकल्या होत्या, त्याचबरोबर ऑरेगॅनो टाकल्या होत्या. आता बरेच जण काय करतात, पूर्णपणे ज्यावेळी पिझ्झा बेक होतो त्याच्यानंतर मग वरून चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो टाकतात, पण मी आधीच टाकते, मला तसंच खायला आवडतं. तर आता आपला पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. आता हा आपल्याला बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. तर हा आपण कढईमध्ये बनवणार आहोत. तर कढईमध्ये स्टँड ठेवायचा आहे अशा प्रकारचं. आता एक प्लेट ठेवायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला. ही कढई प्री हीट होण्यासाठी मी ठेवलेली आहे. 5 मिनिटं झालं, ही गरम झाली आहे कढई. आता ह्याच्यावरती प्लेट ठेवल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती जो आपण पिझ्झा बनवला होता तो ह्याच्यावरती ठेवायचा आहे. आता वरून झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती हे आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटं आपल्याला हे ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय पिझ्झा व्यवस्थित बेक झालेला आहे. आता जास्त वेळ जर ठेवला तर जास्त कडक होतो, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला ठेवायचा नाहीये. पहिल्यांदा प्री हीट करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटं ठेवायचं. तर आता पिझ्झा बनलेला आहे, मी तो काढून घेते. बघू शकताय किती छान पिझ्झा झालेला आहे, खूप मस्त झालेला होता आणि त्याचबरोबर टेस्टही छान होती याची. माझ्या मुलाला तर हा पिझ्झा खूप आवडतो. तो बाहेरचा खात नाही, पण घरी बनवलेला खूप आवडीनं खातो, बाहेरचा त्याला आवडतच नाही. चला तर मग आता पिझ्झा कट करून घेऊया. माझ्याकडे इथं पिझ्झा कटर नाहीये, त्यामुळे मी उलताण्यानंच पिझ्झा कट केलेला आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? जर आवडली असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर आता पिझ्झा कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान पिझ्झा झालेला आहे आणि त्याचबरोबर हा टेस्टीही बनला होता खूप. त्यामुळं ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.